और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर लगतच्या खडेगोळवली गावातून देशी बनावटीचा गावठी कट्टा आणि दोन जिवंत काडतुसांसह एका तरुणाला उल्हासनगर गुन्हे शाखेनं अटक केली आहे. हे गावठी पिस्तूल बाळगण्यामागचा उद्देश तथा पिस्तूल कुठून आणले याचा शोध पोलीस घेत आहेत. कल्याणमधील खडेगोळवली गावात राहणारा अमित तिलकराम चौधरी याच्याकडे पिस्तूल असल्याची माहिती उल्हासनगर गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार गणेश गावडे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे परिसरात वरिष्ठ पोलीस निरीक्षक योगेश आवाड यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार गणेश गावडे, हवालदार राजेंद्र थोरवे, हवालदार चंद्रकांत सावंत, हवालदार रितेश वंजारी, हवालदार सुरेश जाधव यांच्या पथकाने सापळा रचून अमित चौधरी याला अटक केली. चौकशीत त्याच्या घरातून देशी बनावटीचा गावठी कट्टा व दोन जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहेत. या प्रकरणी कोळसेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.